भारतीय संविधानास आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने जिल्हा प्रशासन सामाजिक न्याय विभागाच्या वतीने ऐतिहासिक बिंदू चौक येथे संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून संविधान समता रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, गंगाराम कांबळे स्मारक मार्गे दसरा चौक येथील राजर्षी शाहू छत्रपती महाराजांच्या पुतळ्याजवळ महामानवांना अभिवादन करून या रॅलीची सांगता करण्यात आली. जिल्हा प्रशासनाच्या वतीने संविधान जनजागृतीसाठी वर्षभर विविध उपक्रम राबवले जाणार असल्याचे सांगून भारतीय संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकार व हक्कांबाबत नागरिकांनी माहिती घेऊन त्याचा अंगीकार करावा असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी यावेळी केले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती अध्यक्षा सुषमा सातपुते, समाज कल्याण सहाय्यक आयुक्त सचिन साळे, महानगरपालिका उपायुक्त परितोष कंकाळ, संशोधन अधिकारी संभाजी पवार, समाज कल्याण अधिकारी अक्षय कुरणे आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.